आता जे गव्हर्नमेंटनं, केंद्र शासनानं जो निर्णय घेतला अ, कांद्याच्या बाबतीत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि ती पॉलिसी सरकारची कशी होती, म्हणजे शेतकऱ्यासाठी पोषक आहे का मारक आहे?
सरकारची पॉलिसी जवळपास आठ ते दहा वर्षापासून, बारा वर्ष झालं जवळपास, ज्या पॉलिसी आहेत कांद्याच्या संदर्भात जे आहेत ते कांद्याच्या संदर्भामध्ये सर्वपणे चुकलेले आहेत. आणि एकशे दहा टक्के एकशे दहा टक्के नाही, मी दोनशे टक्के सांगेन की पॉलिसी गव्हर्नमेंटची जी आहे, बीजेपी गव्हर्नमेंटची, ही पूर्णपणे कांद्याच्या बद्दल तरी चुकलेली आहे.
हा हा
कारण आपल्या इथून महाराष्ट्र हा सर्वात मोठा एक्सपोर्टर आहे भारतामधला, तो एक्सपोर्ट होतो कांदा.
हा हा
आणि गव्हर्नमेंट काय करतंय की त्यांचं एक्सपोर्ट अचानकपणे काढून घेते. अचानकपणे काढून घेतल्यामुळे त्यांचे जे आउट ऑफ कस्टमर आहेत, जे परदेशी कस्टमर आहेत, ते पर-, पूर्णपणे तुटून जाते.
हम्म, हम्म.
त्यांच्यामध्ये अविश्वासाचं वातावरण झालेलं आहे भारताविषयी, की भारत केव्हाही माल देईल आणि केव्हाही बंद करेल.
बरोबर. हा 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 म्हणजे जे बाहेर जे आपले संबंध आहे व्यापाऱ्यांचे.
म्हणजे जे व्यापाऱ्याची जी लिंक आहे ती व्यापाऱ्याची लिंक या गव्हर्नमेंटमुळे तुटून गेलेली आहे.
हा हा
त्याच्यामुळे आपल्या गव्हर्नमेंटला बाहेरचे राज्यकर्ते किंवा बाहेरच्या देशामधले लोक घाबरतात.
हम्म, हम्म.
आपली पॉलिसी काही बरोबर नाहीये. आता शेतकऱ्यांना जो काय भाव मिळतो तो आता यावर्षी पाऊस झाला होता, पाऊस झाल्यामुळे त्यांचं उत्पादन जे खराब झालं त्यातलं अर्ध उत्पन्न अर्ध उत्पन्न त्यांनी इकडे घेऊन येत आहेत आणि अर्ध उत्पन्न शेतामध्ये फेकून द्यायला लागलेले आहेत.
हा हा
अशा कंडिशन मध्ये त्यांचा काही फायदा होत नाही. याच्यामध्ये हे भाव दिसत आहेत फक्त की दोन हजार झाले, चार हजार झाले, पण उत्पन्न किती निघालं हे गव्हर्नमेंटनं बघितलेलं नाहीये.
हम्म, हम्म.
त्यामुळं सरकारची जी पॉलिसी आहे पहिल्यापासूनची, अचानक एक्सपोर्ट चालू बंद करणे, कोणतीही पूर्वसूचना देत नाहीत, रस्त्यामध्ये गाड्या राहतात, लाखो रुपये व्यापाऱ्यांचे तुटतात.
बरोबर.
या सरकारनं एक्सपोर्ट बंद केलं की चालू रस्त्यामध्ये असणाऱ्या गाड्या अर्धे अर्धे पैसे येतात त्याचे, खरेदी किमतीमध्ये अर्धे पैसे होतात व्यापाऱ्यांचे.
हम्म, हम्म.
व्यापारी नुक-, व्यापाऱ्यांचंही नुकसान होतंय आणि शेतकऱ्यांचंही नुकसान होतंय.
आणि शेतकऱ्यांचं पण. हम्म.
त्यामुळं आम्हाला यांची पॉलिसी अजिबात आवडत नाही आणि दोनशे टक्के आवडत नाही.